नमस्कार, मी अनुष्का. शंखनाद न्यूज चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. बघूया आजच्या काही मराठी ठळक बातम्या.
जनतेचा आशीर्वाद व जनतेशी संवाद साधण्यासाठी काँग्रेस प्रदेश कमिटी सचिव नरेंद्र जिचकार आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुनील केदार यांच्या मार्गदर्शनात सोमवारी जन आशीर्वाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. या यात्रेची सुरुवात संविधान चौकातून करण्यात आली. कॅमेरामॅन प्रवीणसह प्रियंका ठाकरे, शंखनाद न्यूज नाव.
नमस्कार, मी प्रियंका, शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण संविधान चौक इथे आहोत. या ठिकाणी जन आशीर्वाद यात्राला सुरुवात होत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आपल्या नागपूर शहरातील आदरणीय नरेंद्र जिचकार सर यांना काँग्रेस पक्षातून सहा वर्षाकरिता निलंबित करण्यात आलेलं आहे. तर त्याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार सर. सर मला सांगा की प्रथम जन आशीर्वाद यात्रा याचं नेमकं कारण काय आणि याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
तुम्ही बघितलं असेल कालपासनं भारत जोडो न्याय यात्रा राहुलजींनी सुरू केली आणि भारत जोडो यात्रा जिथं जिथं झाल्या तिथे तिथं मी सहभागी झालो. कालही त्या अनुषंगाने मी इम्फालला ती यात्रा मी तिथं मी सहभागी झालो आणि त्या यात्रेमध्ये राहुलजी लोकांना कसा न्याय देतील ह्याबद्दल बोलणार आहे. म्हणजे जे बेरोजगार युवक आहे, महिला आहे, शेतकरी आहे, व्यापारी आहे, त्यांना त्यांच्यावर कसा अन्याय होत आहे, तो त्यांच्यावर न्याय कसा होईल ते ते सांगत पूर्ण जवळपास साडेसहा हजार किलोमीटर ते चालणार आहे. आज म इथं नागपुरात बघाल तुम्ही, माझ्यावर एक अन्याय झाला आहे. काँग्रेसी जो बावीस हजार लोकांना काँग्रेसशी जोडतो डिजिटल मेंबरशिपच्या अभियानामध्ये आणि त्याच्यावर तुम्ही सूडबुद्धीनं अशी कारवाई करता, तर हा मेसेज कुठेतरी लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आजपासनं पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत मी प्रत्येक घरी जाऊन माझ्यावर कसा अन्याय झाला हेच मी सांगणार आणि मी काँग्रेसचं काम करत राहील. मला लोकांचा आशीर्वादही मला ह्यामार्फत घ्यायचा आहे. आणि पंधरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारीला मी एक शिवशाही महोत्सवाचंही आयोजन केलेलं आहे. जसं मागच्या वेळेस मी झिंगाबाई टाकळीला केलं होतं, त्याचं निमंत्रणसुद्धा मी ह्या यात्रेच्या मार्फत लोकांना देणार आहे.
ओके सर, माझा पुढचा प्रश्न, आपल्याला निवडणूक लढण्याची आपली तयारी आहे?
नाही नाही लोकसभा वगैरे निवडणूक लढायची माझी काही तयारी नाही आहे. माझं मी फक्त निवडणुकीसाठी नाही तर मी नेहमी जनसंपर्कात असतो. प्रत्येक आठवड्यात माझे हेल्थ कॅम्प होत असतात. बहुजन विचार मंचाच्या मार्फत महिन्यातून ॲटलिस्ट कमीत कमी एक माझा प्रोग्राम होत असतो. पण म्हणून मी इतकं काम केल्यानंतर, इतके लोकं जोडल्यानंतर समजा माझी पार्टी किंवा माझ्या पार्टीतले काही नेते मला पक्षाच्या बाहेर काढायचं कर कट कारस्थान करत आहे, तर ते सांगणंही मला लोकांपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. म्हणून मी जी जन आशीर्वाद यात्रा मी काढली.
अच्छा सर, मला सांगा, तुम्हाला दुसऱ्या पक्षातून जर ऑफर मिळाली तर तुम्ही जाणार का?
नाही नाही ऑफर वगैरे मोठ्या लोकांना भेटत असते. जे आमदार आहे, खूप माजी मंत्री राहिले, त्यांना ऑफर येत असतात. माझा मी एक साधा कार्यकर्ता आहे, सचिव म्हणून मी काम करायचो. पण सचिव म्हणून काम करत असताना जवळपास बहुजन विचार मंच एक माझं सामाजिक संघटन मी बांधलं, पंचवीस हजार त्याचे मेंबर्स आहे, त्यापैकी बावीस हजार मेंबर्स मी काँग्रेसला जोडले. तर अशा पद्धतीने माझं काम करत असतं आणि असंच काम मी काँग्रेसचा प्रसार प्रचार करण्याचं काम मी जसं पहिले करत आलो तसं आता करत राहील.
अच्छा अ, सर, या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक अ, नाग अ, नागपुरातील अ, नागरिकांच्या घराघरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहात, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं सहकार्य मिळवण्याचा प्रयत्न करत आहात, तर तुम्हाला वाटतं का त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेम तुमच्या पाठीशी राहणार?
निश्चितपणे मला आशा आहे म्हणून मी त्यांच्या घरापर्यंत चाललो आणि मला एक महिन्याभरात मी त्यांच्या घरोघरी गेल्यानंतर आणखी एक म्हणजे आज तुम्ही बघत असाल की दोन वर्षापासून नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे इलेक्शन झाले नाही. लोकांच्या खास करून स्लममध्ये जे झुग्गी झोपडीत जे लोक राहतात त्यांच्या फार समस्या आहे. तर ह्या मार्फत त्या समस्याही मला कळतील, त्याचं निरासन मी करण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.
सर्वप्रथम नरेंद्र जिचकार यांना मनापासून शुभेच्छा. काळाची गरज लक्षात घेते त्यांनी चांगला उपक्रम त्या ठिकाणी सुरू केला. ह्या उपक्रमाच्या माध्यमातून ह्या नवीन पिढी जी जनरेशन आहे त्यांना आपल्या विचारामध्ये आणि पुढच्या येणाऱ्या सगळ्या विषयावर फार मोठ्या क्लिअरिटी येईल आणि त्यासाठी त्या नवीन पिढीच्या क्लिअरिटीसाठी आखलेल्या उपक्रमाला अत्यंत त्या ठिकाणी जेवढी स्तुती करावी त्या स्तुतीला त्या ठिकाणी शब्द अपुरे आहे, एवढंच या ठिकाणी म्हणतो.
अन्याय झालाय त्यांच्यावर काय म्हणाल?
अन्याय झाला आहे गोष्ट तेवढी खरीच आहे आणि अन्यायासोबत लढलं पाहिजे हे माझ्या स्वतःच्या भूमिकेत मी स्पष्ट केलं आहे. लढू आणि जिंकू आम्ही त्याच्यामध्ये. लोकशाहीला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ह्या देशातील लोकशाही जिवंत ठेवायची तर जनयात्रा केल्या पाहिजे, लोकांपर्यंत विषय नेले पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये प्रसारमाध्यमच्या माध्यमातून जी भूमिका अगोदरच्या काळात होती ती स्वतःच्या काळापर्यंत ती भूमिका पाहायला मिळत नाही, हे दुर्भाग्य आहेच. पण मग अशा वेळेस लोकांपर्यंत जाऊन विषय मांडणं आणि ह्या देशातील लोकशाही आबाद ठेवणं ह्या देशातल्या प्रत्येक माणसाचा कर्तव्याचा भाग आहे आणि तो आम्ही सगळेजण पार पाडतोय. हा विषय हा विषय पार्टीच्या अंतर्गत असल्यामुळे माध्यमाच्या माध्यमातून खूप बोलणं योग्य होणार नाही, पण पार्टीच्या त्यामध्ये न्या- अंतर्गत न्याय मिळेल असा माझा विश्वास आहे.
तुम्ही त्यांच्यासोबत आहात का?
शंभर टक्के पहिले होतो ना, आता हम पुढे है. हम जनता को वही बोलना चाहिए कि इस देश की जो डेमोक्रेसी है, ये डेमोक्रेसी के सही मायने में चीज़ समझ लेना चाहिए और डेमोक्रेसी को जिंदा रखने के लिए अपने हर किसी ने अपना फ़र्ज निभाना चाहिए. सिर्फ कांग्रेस के झंडे के नीचे खड़े रहने से कांग्रेस वाला होता है ऐसा मैं मानने वाला से नहीं, कांग्रेस विचारधारा से आदमी होना चाहिए तो ही तो कांग्रेस वाला. शंभर टक्के उपयोगी आहे. याच्या अगोदरही सांगितलं की नाही, काळाची गरज आहे आणि देशातली लोकशाही टिकवण्यासाठी हे नितांत त्या ठिकाणी उत्कृष्ट असं हे काम आहे.
त्या संविधानाला धर्मग्रंथ आम्ही म्हणतो, मी मानते. आणि त्या धर्मग्रंथाचं अवमूल्यन रिक्षेवाला शिंदे यांनी ज्या तऱ्हेने केलेलं आहे, पिशव्यांच्या जोरावर जर या देशाच्या राजकीय पक्ष आणि स राजकीय सत्ता बदलत असेल तर आम्ही जो लढा दिला इंग्रजांशी, ज्यांचा संपूर्ण दुनियेभरचा सूर्य कधी मावळत नसे असे ते म्हणत असत, त्या सूर्य न मावळणाऱ्या सम्राटाला आम्ही सामोरे गेलो. त्यावेळी त्या खस्ता या देशातल्या गरीब झोपड्यातली अर्धवस्त्र असणारी बाई, पोट न भरणारा मजूर, या सगळ्यांनी त्यावेळेला या देशातल्या काँग्रेस पक्षाच्या बाजूनी उभं राहून, कारण त्यांनी स्वप्न बघितलं होतं की आमचं स्वराज्य आलं तर आम्हाला अन्न वस्त्र निवारा आणि न्याय मिळणार आहे. या स्वप्नामुळे ते काँग्रेसच्या पाठीमागे उभे राहिले होते.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध. हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के pass, Nagpur. अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं Kale piles hospital dot com.